त्यांनी त्या सुनबाईचं मर्डर करून टाकलं डायरेक्ट. चाकून याने खुपसली.
असं धरले केस तिचे आणि त्याने असा हाणला आणि त्या दुसरीला बी असं करून त्या दुसरीच्या मांडीला असं झालं.
हा.
अरे माझ्या भाऊजाई गेली, मला इतकं दुःख आहे माहिती का? हा?
गावकर सरपंच पोलीस पाटील आमच्याकडून न्याय घेती नाही.
न्याय देते नाही आमच्याकडून.
हा, न्याय देते नाही आम्हाला. सरकारने न्याय नाही घेतलं तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार.
या गोष्टी सगळ्या दाबादाबीच्या, दाबादाबी करायच्या नाही.
यांना माहिती
न्याय भेटला पाहिजे बस. आणि त्या माणसाला फाशी शिक्षा भेटल्या पाहिजे.
जाऊ संध्याकाळची भाकर खाऊन काय यांचं?
फाशी भेटली पाहिजे त्याला, आम्हाला तेवढंच एक मागणी.
आम्हाला सरकारने त्याचा
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील कर्जुले पठार येथे किरकोळ झालेल्या वादातून महिलेचा धारदार चाकूने भोसकून खून झालाय. ही घटना मंगळवार दिनांक 10 जून रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान घडली आहे. रुपाली ज्ञानदेव वाघ ही आपल्या कुटुंबासोबत कर्जुले पठार येथे राहत होती. मंगळवारी रात्री ती घराच्या जवळच मुरलीधर रामकृष्ण पडवळ यांच्या असलेल्या शेतात शौचास गेली होती. त्यानंतर विक्रम पडवळ याने रुपाली हिला माझ्या शेतात शौचास का गेली असे म्हणून वाईट साईड शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यानंतर ते वाद मिटविण्यात आले. मात्र त्यानंतर पुन्हा रात्री 8 वाजता वाद मिटवण्यासाठी व माफी मागण्यासाठी वाघ कुटुंब पडवळ यांच्या घरी गेले होते. तेथे पुन्हा वाद वाढून अलका पडवळ हिने रुपालीचे हात धरले व विक्रम याने रुपाली हिच्या पोटात व मोनिका हिचे कमरेजवळ चाकूने वार केले. दोघींनाही कुटुंबियांनी तातडीने संगमनेर येथे रुग्णालयात नेण्यात आले. मात्र पुढील उपचारासाठी त्यांना लोणी येथे पाठवण्यात आले. रुपाली हिच्या पोटात झालेले वार खोलवर गेल्याने जास्त रक्तस्राव होऊन तिचा मृत्यू झाला. तर मोनिका ही देखील गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहे. तर अजित वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मुरलीधर रामकृष्ण पडवळ, विक्रम मुरलीधर पडवळ, अलका विक्रम पडवळ यांच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे करत आहेत.
अर्चना संदीप माळी, राहणार तुमची.
काय झाली ही घटना?
ती ना आधी काय झालं, आधी भांडणं झाले तिकडं वरती.
कुणाचे भांडणं झाले?
त्यांचेच झाले, त्या त्या माणसाचे, विक्रम पडवळचे आणि हे माझ्या त्या भाऊजाईचे आणि तिला तिच्या माग गोटा घेऊन लागला. मग इकडून माझा भाऊ गेला पळत.
का बरं ते?
मग तिला हाणत होता म्हणून संडास केली म्हणून. आता वावरात बसत नाही का मला तर कुठं बी बाया माणसाला काय.
आता वावर
आणि मग तो इकडं आला, इकडं नमतं घेतलं यांनी, पण मग इथं आलं यांनी परत ती बाई शिव्या द्यायला लागली त्यांना.
शिव्या दिली त्यांना,
आणि मग तरी पण बाय मोठ्या माणसाने दाबलं, ते वर आले, ती बाई परत शिव्या त्याला. मग या दोघी जण नंद आता भाजा नंद जाणारच ना मध्ये. मग नंदाला आणि तिला मग त्या बाईनं असं धरले केस तिचे आणि त्याने असा हाणला आणि त्या दुसरीला बी असं करून त्या दुसरीच्या मांडीला असं झालं.
हा, असं.
दोघींना लागेल.
केस धरले, केसामुळे ती आकाळली ती बाई, जी झाला ते.
हो,
नाही ती आवरली नसती ती डेंजर.
हा, बोला बोला बोला, फटाफट बोला.
हा मग सरकार न्याय द्यावा बा आम्हाला. मग न्यायच पाहिजे ना आता.
मग काय असं नाही भेटलं
हे
आमच्या
आपण.
लेकर आहे तिच्या माग.
बायला न्याय द्यायला पाहिजे.
मग आमच्या बायला असं केलं.
न्याय आमच्या बायला दिलाच पाहिजे.
आम्हाला न्यायच पाहिजे,
आमची जात काय ही काय? हा, ते जे येतं ते आमच्या जातीवर हे करते.
न्यायच पाहिजे ना आम्हाला.
हा, आमची जात एवढी हे काय? हा, ज्याने उठा गुपचूप उठा आमच्या बाया माणसाला आमच्या काही हे नाही काय? हा, बाया माणसाला मारण्याच्या लायक आहे का?
बाया माणसाला मारायचं त्याचा अधिकार आहे का? हा, ही जड आहे का तो बायांना संग भांडतो?
मर्दा संग लढा ना त्यांनी. हा, मर्दा संग लढावं त्यांनी. हा, बाया माणसा संग लढा त्या.
त्याला लय भांडायचं होतं, त्यांनी गाड्यांसंग भांडायचं ना.
अरे मर्दा संग लढा तुम्ही म्हणा, येतला चाकी तलवार घेऊन त्या आईला तुमची म्हणा.
बायांना चाकून सुऱ्या करीत होतो.
हा,
मर्द आहे का ही जड आहे म्हणा तू बायांना मारितो. हा,
अरे माझ्या भाव गेली, मला इतकं दुःख आहे माहिती का? हा, आज आज आमची माय भावजाई गेली, उद्या माय मंडळीचा हे हल्ला करते, यांचा काय भरोसा?
आज एकाला मारलं, उद्या दुसऱ्याला कोणाला मारतील? यांचा काही विश्वास राहिला का? हा,
हा, कुठे आहे सरकार?
काय भरोसा राहिला?
हा, आमच्या कोण कोणी आहे का नाही आमच्या मा कोणी गरीब गरीब माणसं आमच्या? हा,
अख्ख्या याच्यावर हे पडले.
आम्ही शांत बसणार नाही.
हा,
आता तुम्हाला हे आम्ही आता सांगतो. हा, आमच्या बायला न्याय भेटलाच पाहिजे.
आम्हाला न्यायच पाहिजे ना, आम्हाला बाकी काही लागत आम्हाला न्याय.
हा, आणि त्या माणसाला फाशी भेटल्या पाहिजे म्हणजे पाहिलंच.
मग फाशीची सजा झाल्या पाहिजे.
हा हा,
पर्यायच नाही दुसरा, आम्हाला दुसरा न्यायच लागत नाही, जीवाला
हा, नाही तर आम्हाला खुनाला खून पाहिजे.
आम्हाला त्या माणसाला
जीवच पाहिजे.
हा, आम्हाला खुनाला खून पाहिजे.
फाशी म्हणजे फाशी पाहिजे. त्याने आमच्या बाईला मारले त्यांनी चाकून, त्याला फाशीच भेटल्या पाहिजे.
हा.
त्या बेगर आम्ही शांत बसणार नाही.
आम्हाला न्यायच पाहिजे, जीवाला जीवच पाहिजे ना
हा, दोन मुलं आहे.
हा दोन बारीक बारीक मुलं आहेत ना.
आम्हाला. बारीक बारीक मुलं, एक 1.5
हा,
आज आज आज
वर्षाची पोर
एवढं बारीक बारीक मुलं आहे
एका संघ केलं, उद्या दुसऱ्या
आणि एक 2-3 वर्षाचं पोर
त्याच्यावाले.
संघ व्हायला नकोय असं
आहे.
हा.
आम्हाला म्हणायचं.
मग उद्या दुसऱ्या संघ होईल.
आज एका संघ झालंय, उद्या परत काय यांचं आम्ही सहन केलं, उद्या दुसऱ्या
मग
हा.
संघ होईल, कवर सहन करणार आहे आम्ही?
असं काय होऊ नाही म्हणते तुम्ही? आज गावात केलंय ज्यांनी.
हा, गरीब आहे आम्ही गरीब आहे, काम करतो खातो हे मान्य आहे आम्हाला, पण उद्या दुसऱ्या संघ घडलं, लेकर बाळ
हा, मग
घडलं मग काय
सगळ्यांना आहे,
मग आता कोणी राहतं
करायचं?
भाऊजाई आहे, पोर आहे.
घरी, कोणी जात, बारीक लेकरू गेलं तर तो मारून टाकेल, काय
ह्यो जर चाकू नाही आणतोय
लांब लांब पोट भरायला जावं
त्याचा विश्वास राहिला?
हा.
लागत. त्या दिवशी पुरी गेला 2000 तर पूर्ण
हा,
हा.
म्हणतो तुम्हाला नदीत या पाण्यात डुबडुब मारीन म्हणे. मग आमच्या पुरीला म्हणतोय तो, त्याला लाज
असं म्हणतोय तो.
आदिवासी मुलीला असं म्हणतोय तो.
वाटत का?
हा
त्याला आहे ना बऱ्याच दिवसापासून ताराशी
हा,
हा, ते फार सारखे सारखे इथं घर बांधायला काढलं तवा बी त्यांनी, तवा बी तर आडे आले,
इथं आहे ना, बऱ्याच दिवसापासून ताराशी यांना. हा,
हा.
तवा बी बांधू नाही दिलं त्यांनी. आणि आता बी असं काही ना काही
त्याला फाशी.
त्याला आहे ना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
उद्योग काढीत. शेवटी त्यांनी जे करायचं ते केलं त्यांनी, त्याला काय सुट्टीच नाही द्यायची. आम्हाला न्यायच लागतो, जीवाला जीवच पाहिजे ना आम्हाला, बाकी काहीच नाही लागत.
हा, आम्हाला न्याय लागत आहे. आम्हाला बाकी माहित नाही, आमची बाय होत तशी दे आम्हाला.
मग
आमची बाय आहे तशी आम्हाला न्याय लावतो, त्याला फाशी सदा भेटल्या पाहिजे.
हा.
आणि प्रत्येक म्हणजे बाय माणसं अन्याय झाला तिथं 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 फाशी सरकार त्याला द्यावाच लागत.
मग बारीक बारीक सोपं नाही आज नवऱ्याचं होऊन बायकोचं जीव हे करायचा. एवढे माणसं असून त्यांनी एवढ्या माणसांमध्ये चाकूनी मार सोपं आहे का?
हा, एवढं माणसं
हा.
हा,
अख्ख्या गावांच्या देखत त्यांनी चाकू मारेले. हा, अख्खं गाव होतं इथं, त्याने अख्खा गाव सोबत चाकू मारले त्यांनी.
अख्ख्या माणसांसमोर मारला त्यांनी, काय एकटं दुकटा नाही हे करून मारला का?
कोणचा एक कोणी शब्द त्यांचा दुखावलं नाहीये.
म्हणून कोणाला माहिती नाही असं थोडं आहे.
मग गावातील लोक होते ना, मग गावातील लोक बोलली नाही का काही त्यावेळेला? वादविवाद सोडवायला आले नाही?
कायचे गावातले लोक बाजूला उभे राहून जाते लोक,
बोलले नाही कोणीच, काय बोललेलं नाहीये.
काय काय कोणी नाही.
मजा पाहते
हा,
आम्ही
लोक.
लोक मजा
आदिवासी आहेत ना,
घरात
लोक आता
घेत्या.
आमच्याकडे कोणी नाही,
आमच्या काय एक काय झालं म्हणून
हा,
गावकरी नाही, कोणीच नाही.
विचारायला सुद्धा कोणी नाही आलं.
आमचं आम्ही आहे ना, तर आम्ही आदिवासी एकच साईडला आहे.
आणि आज एवढं झालंय तरी कोणी सुद्धा घरी आलं नाही. हा,
गावकरी सरपंच पोलीस पाटील आमच्याकडून न्याय घेते नाही.
न्याय देते नाही आमच्याकून.
हा, न्याय देते नाही आम्हाला. मग याचा न्याय दिले पाहिजे आम्हाला.
हा, येणार.
हा
हा,
आता तो नवरा गेलाय दुकानी येऊन, त्याने जबाब देऊ काही, पण मग आता त्याच काय चालणार आहे?
हा,
स्वतःची बायको गेलो काय बोलन नवरा पुढं?
काय बोलणार आहे?
हा, ते हल्लक झालाय राती मधून, काय देईन तो जबाब यांना?
अलग झालाय तू पार पार त्याला काय झालं, काय बोलून काय नाही झालं त्याला.
आणि जबाब चार बारा जबाब घेते, काय जबाब देईन तो?
तर बोलता तो याय ना.
कशाने म्हणन काय माही बायको मारली का कशाने काय केलं काय म्हणन तो? त्याचं गेलं जीवा लेकरांपासून तळतळ झाली त्याच्या जीवाची. हा, शेतची बायको जाणं
त्यांचे बरोबर पोर आहेत.
तर आम्हाला न्याय पाहिजे.
यांना काय माझ्या वाटत ती काय न्याय पाहिजे, जीवाला जीवच पाहिजे ना आम्हाला.
सरकारचं आमचं मान्यता आहे आम्हाला, तर आम्हाला न्याय पाहिजे.
आमची मारली तशी त्याचा बी जीव घ्या, काय घ्या.
आमची एक माणूस नाही केलं तर आम्ही आंदोलन करणार. आमच्या सरकारने न्याय नाही घेतलं तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार.
हा,
गाडी डायरेक्ट आम्ही नाशिक पुन्हा
हा,
आम्हाला न्यायच पाहिजे.
डायरेक्ट बंद करून टाकणार.
हा,
रस्ता रोड आम्ही पुन्हा
हा,
पाहू द्या काय करता येतं मग.
नाशिकच्या त्याच्यावर आंदोलन घालणार.
जे होईन ते होईन, बघू आम्ही पण. हा, आमच्या बाईला न्याय भेटलाच पाहिजे.
आज आमचं एवढं आयुष्य तर आमच्या
आम्हाला न्याय पाहिजे,
आमची बाई गेली ना तिला न्याय
सोन्यासारखे लेकर
सरकारकडून न्याय पाहिजे.
भेटलाच पाहिजे.
याला फाशी द्या, नाहीतर आमची बाय
हा, आमच्या बाईला न्याय भेटलाच पाहिजे. हा
लेकर उली उली
माणूस आम्हाला भरपाई द्या
हा,
लेकर आहेत भाऊ, एवढं लेकर आहे ते लेकर सांभाळायचं.
बाय माणसाची. हा, या बारीक बारीक लेकरे
बाप काय काय करीन, आई असली तर ती कशी पोट भरीन? हा, यांना काय आहे?
आमचं कोणी हे मोर घेते नाही.
उली उली लेकर आहे, ते लेकरांना कोण सांभाळीन?
हा, एवढं सकाळपासून रात्रीपासून गोडसा झाला तर आमचा सरपंच आला आमच्या दारात का पोलीस पाटील आम्हाला विचारायला का
एवढं लय हे केलंय त्याने.
कोणीच नाही, कोणीच नाही.
गावकरी विचारायला, कोणी विचारायला नाही आले.
विचाराय पाहिजे ना, चार दोन माणसं येत नाही का?
म्हणजे हे आम्ही काय अन्याय केलाय का त्यांच्याशी काही?
हा,
हा,
हा, अन्याय केला असं तुम्ही बोला का हे इथं तुम्ही अन्याय केला म्हणून हे काय चुकलं असेल आमचं संघ आम्हाला त्याने म्हणून हे इथं चुकलं, हे आम्हाला भरपाई पाहिजे, आमचं काही चुकलेलं नाही.
गावोगावी आम्ही पाहतो, गावोगावी काय झालं तर असे सारे मराठ्याचे लोक येत आहे. मी तर जसं पार त्यांची जगबुडी झाली असं झालंय. हा, इथं पोरं हागले रे, इथं मुतले रे, मग आता कुठं जाणार आहेत?
म्हणजे तुमच्या गावातील प्रतिष्ठित असणारे सरपंच, उपसरपंच,
कोणीच नाही, कोणाची
कोणी नाही येत
ग्रामपंचायत बॉडी कोणच नाही
गाठ नाही घ्यायला.
साहेब इथं,
आलं?
कोणीच नाही आलं आज,
कोणी न्याय घ्यायला येतच नाही.
आमच्या संघ कोणीच गाठ घ्यायला नाहीये.
हा
आमच्या संघाला कोणीच गाठ घ्यायला नाहीये.
कोणीच गाठ गेल नाही.
कोणी आमच्या संग बोलत सुद्धा नाहीये. ते त्यांचे त्यांचेच.
का बरं ते नाही नाही ते लोक येऊ नाही राहिले तुमच्याकडे? तुमची चूक आहे का काय नेमकी? काय आहे
हा,
काही चूक नाही
प्रकार काय आहे?
मग तेच ना, मग म्हणायचं आमची काय चुकी आहे?
काय चुकी आता? हा,
आमची, काय चूक आहे? त्याने आमच्या संग दोन शब्द बोलावं ना, काय काय झालं, काय मुळे काय ते तिकडे तिकडेच पळाते, आमच्यापर्यंत येते सुद्धा नाही.
हा हा, ते तिथून खालती पळाले म्हणजे त्यांच्या काही बोलायचं ना, आमच्या काय, आम्ही काय गुन्हा केला त्यांचा?
चूक काय पाहिजे त्यांना, काय चूक पाहिजे?
एवढी मोठी घटना घडल्यानंतर त्यांनी हजर राहायला पाहिजे होतं.
हा, राहायलाच
हा, कोणी
सरपंच असेल, उपसरपंच
पाहिजे होत.
आलं नाही.
असेल,
मग
सरपंचाला बोला, सरपंच सुद्धा आलेला नाही.
ते येत नाहीत. नेमकी कारण काय, न यायचं कारण काय त्यांचं?
कारण काय?
कारण काय आम्ही ते विचारतो ना,
हा
विचारायला पाहिजे ना त्यांनी, कसं झालं बा, का काय झालं, काहीतरी माणसाला समज
कारण काय आहे? हा,
आम्ही पडलो गरीबांना,
हे केलं पाहिजे ना.
हा,
आम्ही लांब लांब पोट भरायला जातो.
आम्ही पडले गरीब आणि ते पडले श्रीमंत. त्यांच्या त्या हा
ते मोठ्याच कसं आहे,
त्याच्या अर्थ हे दाबादाबी करते, दुसरं काय म्हणायचंय?
दाबादाबी चालू आहे साहेब, हे दाबादाबी चालू आहे.
मोठ्याच येऊन जात, आमचं गरीबाचं काय आहे?
हे दाबादाबीमुळे हे चाललंय. आम्ही दाबादाबी नाही, सरकारपर्यंत मोदीपर्यंत
गरीबाचं घेतात दाखवून.
गरीबाचं झाकून नेत्यात आणि त्यांचं असलं का काही विचारायची गोष्ट नाही.
जाऊ आम्ही. हा.
अहो, इथे नाही म्हणल्यावर त्याचा पाठिंबा आहे त्यांना.
त्यांचं का त्यांनी जाकून तुला असतं का त्यांचं असल्यावर?
हा,
पाठिंबा आहे, ते
हा
हा, यांना पाठिंबा
पाठिंबा आहे.
इथे नाही मला पाठिंबा आहे त्यांना
आहे त्याला.
मग
माग.
मग इथे नाही म्हणल्यावर ती यायलाच पाहिजे ना.
मग
गरीबाचा न्याय नाही करतो मग काय सरकार का आलं हे इथं?
नागरिक आहे गावची,
गावचं नागरिक कायला केलं?
नागरिक मग इथं यायलाच पाहिजे त्यांनी.
आणि सरपंच पोलीस पाटील कासाठी ठेवलेले आहेत?
एवढे माणसं येत म्हणले यायलाच पाहिजे ते माणसांमध्ये.
आम्हाला न्याय बी नाही भेटत. आम्ही आमचं काय करू?
काय माणसांमध्ये यांनी काय त्यांनी काय हे केलेलं आहे का?
आता सांगतो, आमच्या बाईला न्याय लागतोय.
न्याय लागत आम्हाला,
हा,
न्याय पाहिजे ना आम्हाला, बाकी काय नाही पाहिजे.
दुसरं का आम्हाला बाकी माहिती नाही.
हा,
या आरोपीला फाशीची सजाच भेटल्या
आमची बाय होती ती द्यायचे.
फाशी शिक्षा
पाहिजे.
हा,
काय म्हणणं तुमचं?
फाशी शिक्षा भेट.
फाशीच भेटले पाहिजे.
फाशीच भेटल्या पाहिजे.
आमच्या बाय माणसाला मारित
लेकर पा तुम्ही एवढ्याने
हा,
असते त्याला फाशी सुद्धा भेटले पाहिजे.
दोन लेकर आहेत, बारीक बारीक आहेत, मोठा नाही.
फाशी भेटल्या पाहिजे. त्याने आमचं आमचं एक बाय माणूस घातलंय आणि बाय माणूस हे लय दुनिया चालत असतंय. हा,
हे मुलं आणि एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे बारीक, 2 वर्षाची बी नाही ती अजून.
ते कुठे आहेत आता मुलं?
संघ आहे त्यांच्या वडिलांनी नेली रात्री, ते राहत नव्हते म्हणून.
ती पोर मम्मी मम्मी करायची, त्यांनाच मम्मी मम्मी करायची.
आम्हाला सरकारचं आम्ही म्हणतो, सरकारचा आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला बाकी माहिती नाही. नाही तर आम्ही दंगा करणार इथं कर्जुल्या गावात. हा, दंगा करणार आम्ही, दंगा करणार म्हणजे आंदोलनच करणार. मग बघा सरकारला म्हणा लवकर लवकर आम्हाला न्याय पाहिजे आमच्या बाय माणसाचा.
एक दिवस आहे ना सरकारी रोडच्या कडाला संडासला बसलो आणि त्याने मोटरसायकल मला डुसून दिली. हा, अरे काय एवढं याला मोगला आली होती काही?
सरकार बाबाला मोटरसायकल टुसून दिली त्यांनी. हा, हातपाय तोडतो म्हणतो, फाशी देतो म्हणतो.
हा, आणि हा सरकारी रोड का त्याच्या बापाचा आहे काय?
हा हा,
हा, हा सरकार रोड सरकारचा आहे. सरकारच्या टायमाला म्हणाला आम्हाला जाऊन द्या, हे करा, आम्ही हे केलं असतं.
सरकार आहे,
हा, पोर जाऊ द्या, बारीक
कोणी जाऊ द्या
नाही पण आता इथून माग एवढं
कोणी जाऊ.
रस्त्याने गेलं
अख्खं
अरे बारकाले पोर
तरी तो
गाव जात होतं, तेव्हा
हागा
आडवा येतोय आम्हाला
कुठं गेलता ह्यो?
गेलं तरी म्हणते हे तुमच्या बापाचं आहे का?
तिथं.
अरे कोणत्याच बापाचं नाही, एकदा मिळालं म्हणजे गेलं.
हा, तुमच्या बाग सरकारचा रस्ता येतो, कोणत्या आडवायचं ताकद नाही.
साहेब म्हणला आता ती गेली आज म्हणतोय, आणि इथून माग अख्खं गाव जात होतं तेव्हा कुठे गेलता ह्यो? हा, कुठे गेलता?
मग आम्ही गरीब झाला मग आम्हालाच आडव का?
अख्खं गाव जात होतं इथून माग. आता वर्षांनी झालं वावर काढलं नाही तर याने आज वावरामध्ये पोर मारायचं तडाखा केला याने. हा, इथून माग कुठे गेलता? अख्खे गावचे लोक जात होते त्या वावरांमध्ये.
नाही, मला एक सांगा आता तुम्ही, आता हे प्रकरण जे घडले तर हे तिकडं ती महिला शौचाला गेली म्हणून घडले, मग तुम्हाला शासनाकडून एवढ्या विविध योजना चालू आहेत, मग तुम्हाला शौचालय मिळाले नाही का तुम्ही?
हा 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 हा, नाही ना, काहीच नाही,
आम्हाला आता तुम्हाला
काहीच भेटलं नाही, काहीच
काहीच नाही
सांगते, 6 महिने झाले मला
भेटलं नाही.
भेटलेलं, काहीच नाही.
खोली बांधून, पाया बांधून तुला अजून मला हप्ता पडत नाही.
आता ना आम्हाला घरकुल नाही. हे काय काय सापरामध्ये राहतात, घरकुल सुद्धा नाही आहेत.
6 महिने झाले तिथं घर बांधलं, इथं माझ्या सासऱ्याचं आहे, तिथं मी मोठी सुनी तिकडे आहे खाली माझ्यावालं
हा, हे सरपंच हे गावकरी आम्हाला खोल्या सुद्धा
बरं, आता
घरकुल आले मला 12 महिने
नाही देत रे.
तुम्ही ही जी जागा आहे तुमची,
झाले पाया रचून,
हा,
ही तुमची आहे का शासनाची, कुणाची?
आमचं स्वतःचे उत्तर आहे आमचं.
बरं, मग तुमची आहे तर तुम्हाला घरकुल आले नाही का आतापर्यंत?
नाही ना, घरकुल नाही, सापरात राहतो.
आतापर्यंत काय नाही. म्हाताऱ्याला येईल त्या पहिले.
शौचालयासाठी ग्रामपंचायतनी कधी तुम्हाला विचारलंय का?
काय काय नाही, ग्रामपंचायत मनावर धरीत नाही, काय नाही साहेब.
अहो, गरीबाचं कोणी नाही मानावं घेत.
हा,
हा,
कोणीच घेत नाही म्हणावं. ते त्यांच्या त्यांच्या त्यांच्यामध्ये वळून द्यायचे घरकुल आले.
हा, बरोबर आहे.
हा.
ते फक्त ना बांगल्यावाल्याला
इथून मागं तेच झालेलं आहे.
हा, त्यांच्या त्यांच्या बघा तुम्ही, त्यांच्या एवढी हे उतारे बितारे त्यांच्या त्यांच्या घरकुल वळून घेते.
आता उगाच ते ऑनलाईन झालं म्हणून येऊ राहिलं ना, तर आता इथून मागं काय होतं?
गरीबाला येऊ देते नाही.
तुमची किती वस्ती आहे इथं बरं? सगळे किती लोक असतील राहायला?
बरं चांगलं तरी 25 घरं असतील.
तरी 25 घरं आहेत इथं.
25 घर आहेत आणि 25 घरांकडे तुमच्याकडे ग्रामपंचायतचं लक्षच नाही अजिबात.
लक्षात नाही कोणतं लक्ष नाही.
अजिबात लक्ष नाही साहेब. घरकुल मी पदर बांधलेले आहे. अजून 70,000 मला 15,000 हप्ता भेटलेला आहे. अजून 70,000 मला हप्ता भेटलेला नाही.
आम्हाला तर 15-15 पडेल.
आणि मग ते तुम्हाला त्यात संडास वगैरे बांधकामाचं काय आहे?
नाही मग त्याच्यात आम्ही काय काय गरिबांनी काय करायचं सांगा बरं तुम्ही.
आता पदर बांधायचं म्हणले ते घर
पदर बांधायचं म्हणजे आमच्या 2 रुपये पाहिजे का नाही?
घरं बांधायची.
हा?
लांब लांब बटन कामाला जातो आम्ही.
आम्ही 6 महिने गाव सोडून जातो बाहेर.
लोकांचा गोंधळ म्हणजे आम्ही या गावकऱ्यांचं काय केलेलं आहे नेमकी उल्लेख करून दाखवा आम्हाला सरकारला म्हणावा.
आणि मला तरी आता घरकुल आलंय मराठा टायमाला, पण याला तर अजून काहीच नाही. हा, काय केलंय? हा?
ते म्हणते शौचालय नाही बांधलं. आता शौचालय आता बरोबर आहे. घरकुल नाही शौचालय नाही, पदर बांधून द्यायचे का?
शौचालय नाही बांधलं ते म्हणतात.
शौचालय दे ना मग ग्रामपंचायत मला, आम्ही शौचालय बांधतो घरी आमच्या प्रत्येकाच्या.
बांधायचे का मग तिथं?
घरकुल नाही काय नाही, सपरात राहते, सपरात.
काहीच नाही आम्हाला हागायला जागा नाही. इकडे तिकडे गेलं का लोकांची अशी हा जागा नाही. लोक म्हणते का इथं नाही बसायचं तिथं नाही बसायचं.
आम्हाला सरकारी सोय करून द्यावा, संडास बांधून द्यावा, खोल्या बांधून द्यावा. आम्ही कुठं कोणत्या दारात हगायला नाही जाणार, मुतायला नाही जाणार. हा, आम्हाला हे सरकारने न्याय द्यावा. आमचे बाय माणूस मारले ना संडासवरून, ते बाय आम्हाला सरकारने न्याय द्यावा आणि आम्हाला घरदार बांधून द्यावा. आम्ही कुठं जाणार नाही, कोणत्या वावरात नाही, आम्ही शिवरात नाही जाणार. आम्हाला न्याय पाहिजे सरकारचं. आता आम्ही आंदोलन 2 दिवसात करणार आहे.
आता एवढं झालं ते पाहिलं नाही, आता कसं काय संडास बांधून द्यायला येणार तुला? हे झालं, याचं पाहिलं, ते का नाही आले पाहिला सर, कोणी पाहिलं आलं नाही.
कोण नाही, कोणी नाही येत, नाही येत. नाही ते.
एवढं झालं, शौचालय कसं काय येणार आहे? घरकुल आले ते पण नाही काय
नाही, एवढं झालं
आज एवढी महिला मंडळ गेली,
आलेलं. आज एवढं जीव गेलाय तरी कोणी पाहिला नाही. हे संडासला संडास आहेत का नाही ते पाहिलं का नाही आले?
आलं का गावकरी येतंय?
हा?
आमच्याकडून चुकत असं लक्ष घालत्यात. काय लक्ष घातलं तुम्ही सांगा बरं.
12 वाजता या आम्ही का पाहायला?
हा?
10 वाजता त्यांनी केलाय.
असं असं बोलायला लागतं ना मग. आता काय पाहिलं याच्यात पहा बरं, एवढं झालं ते पाहिलं कोणी नाही.
तुम्ही जाऊ कोणी आहे का इथं बघायला आपल्याला? तुम्ही बघा कॅमेरा बघा तुम्ही, कोण दिसत तुम्हाला? सरपंच कोणी पाटील वगैरे कोण दिसत का?
आम्ही यार घात केला तेवढा.
हा? इथं आमच्यापर्यंत त्याने meeting मध्ये आलं पाहिजे ना.
आता पण आता पण एक तास झालाय, बरोबर मान्य आहे ना, एक तास झालाय, कुणी आलंय का पाहिला? बाई काय झाले, कशामुळे झाले, कशाबद्दल झाले, माहिती घ्यायला नकोय का? गावकरी कशाला आहे?
घेतलीच पाहिजे.
फक्त मतदान घ्यायला आहे का शिक्का आमच्याकडून?
तुमच्याकडे पोलीस पाटील असेल, तंटामुक्ती अध्यक्ष असतील.
एक तास झालं तुमच्या समोर.
माझं सफर पेटून दिलं, मला कपडा सुद्धा नाही घालायला राहिलं. 2-3 लाखाचे नुकसान झाले, 12 माणसं खाच जळून गेलं, भांडे कुंडे काय नाही. एक बाया साडी एक घालती नाही, ती धुवून परत नेसती साडी. हा, आणि हे येडेवाकडे कपडे मी घालतो. हा, पांघराचे कपडे नाही, काय नाही, काय नाही. पोरीनं कपडे द्यायचं आम्हाला पांघरायला. हा? हे असं. आणि सरपंचाला फोन केला तर आला सुद्धा नाही सरपंच. यायला पाहिजेत ना, हे दळीत झालं.
यायला पाहिजे सरपंच.
सकाळपासून दोनदा फोन केला. ग्रामपंचायतीच गुन्हा आहे ह्यो, काय?
प्रकाश सुदाम पवार, पोखरी. आता ह्यो जीव जायचं कारण नाही आम्हाला संडास बाथरूम नाही काय. जर सरकारने जर बांधून दिला असतं या ग्रामपंचायतीने तर ह्यो जीव गेला नसता आमचा.
काल गेला?
हा, हे किरकोळ गोष्टीवरून ह्यो जीव गेलेला आहे. आम्हाला आहे ना न्याय भेटला पाहिजे. ह्यो गडी आहे ना त्यांनी मारले का त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. नाही तर आम्ही ह्यो मोठा रोड आम्ही अडवणार, डायरेक्ट बंद करणार आम्ही रोड. त्याला न्याय जर नाही भेटला त्याच्या आता ती येणार आहे का आमची ती डेड बॉडी आम्ही तशी उचलणार नाही. त्याला फाशी त्याचा निर्णय आम्हाला लाच भेटला पाहिजे, त्याला सोडणार नाही आम्ही. आणि नाही हे इथं आता कोणी आलेले एक तास झालेलं आहे, अजून ग्रामपंचायतची कोणी आलेलं नाही इथं, सरपंच नाही, नाही तो यो हा कोणीच आलेलं नाही इथं.
कोणीच नाही,
आम्हाला न्याय भेटला पाहिजे, नाही तर आम्ही ह्यो रोड उद्या अडवणार आम्ही इथं. ते आम्हाला एवढंच आमची मागणी, त्याला आहे ना फाशी शिक्षा झाली पाहिजे.
बाया माणसाचा न्याय पाहिजे, नाही तर आम्ही उद्या आंदोलन रोडला
रोड आम्ही अडवणार, रोड बंद करणार. मग कोणी येऊ मोर हा, नाही तर
कोंबडी सारखं केलं.
म्हणजे उद्या माणसं मारायला लागले म्हणजे
कोंबडीला कडा आणला तरी माणूस 50 वेळा विचार करतो कसा हाणायचा म्हणून.
माणूस मारायचे.
हा, आणि यांनी बाई मारून टाकली रात्रीतून. हा, 5 मिनिटं नाही लागली याला बाई मारायला.
नाही तर त्यांनी सरकारने त्यांना जर जमत तर त्यांनी आमच्या आणून द्यावा, त्याचा बंदोबस्त आम्ही करतो.
नाही तर म्हणे बाथरूमला जाण्यावरून.
काय करायचं
काय करायचंय तो आम्ही आमचं करू.
आमच्या आम्हाला न्याय काय नाही तेवढ्यांना नाही, आम्ही त्याचं काय करायचं बघतो आम्ही ना.
बसू तर बसू, आमचं गेलं आम्हाला
राती घडलंय, राती घडले तरी अजून यायना कोणी आलं, कुत्रं आलं नाही पाहायला.
7 वाजल्यापासून आमच्या जवळ कुत्रं.
अहो, जवळ नाही, सगळे दाबादाबी कर त्याच्या बाजून फिरा, गरीबाला कोण बघणार आहे?
या गोष्टी सगळ्या दाबादाबीच्या, या दाबादाबी करायच्या नाही.
यांना माहिती आहे, आमचा आदिवासी समाज आहे का?
न्याय भेटला पाहिजे बस. आणि त्या माणसाला फाशी शिक्षा भेटल्या पाहिजे.
त्यामुळे लई नाही
हा, तर त्याला आमच्या ताब्यात
अजून यायना, कोणी यायना इथं.
सुट्टी नाही देणार आम्ही.
सूर्य गुपचूप नाही त्याला म्हणजे आमच्या पुढे म्हणा.
ये इथं आमच्या
बाहेर सूर्य गुपचूप कडे माणसाला गुपचूप दाखव ना.
चाकू सापडला तर काय म्हणायचे लोक, म्हणे त्यांनी उचलून नेला असं म्हणे.
यायला नाही का म्हणू आम्हाला? त्याच्या बाजून करते गावकरी आहे, गावकरी ना सगळे त्याच्या बाजून हे करीत आहे.
त्या पोलिसांना म्हणे चाकू नाही गावकरी यांनी नेला असं म्हणे, मग उचलून त्यांना त्यांच्या बाया उचलायचं पडलं का यांचे चाकू उचलत येईल ते.
त्यांना माहिती आहे गरीबा कोणी बघणार नाही.
ते रात्रीच नेलं 11 वाजता, 12 का 1.
त्यांना माहिती आहे, आपल्या समाज काय करू शकत नाही. नाही आपण कुठं तालुक्याला जात आहोत,
आलं ना, मग आपल्याला वाटत काय पुढे हे करावा. हा? हे असं माघारी घेऊ घेऊ तर त्यांनी पच्ची ओळखली ना मग गावाने.
पैसा फेकला ह्यो, दुसरं काय नाही. आपला माणूस गेलं.
हो, सुट्टी नाही देणार बुवा. 5 वर्ष सोडले तरी 5 वर्ष त्याचा आम्ही हेच घेणार. 10 वर्ष सुट्टी तरी पोरांना सांगून
कधी करतो, कधी मरूस तर एकदा कवाय नाही त्याला सुट्टी नाही देणार आम्ही.
त्याला सुट्टी नाही.
लय झालं आमचा आदिवासी समाज आहे, लय दिवसापासून गप शांत आहे. एकदा पेटला ना म्हणा आम्ही हटत नाही मग.
तेच म्हणलं करायचंच की,
हा, आपण नाही, आपण कोणच्या पायावर पाय देत नाही कोणच्या बळच.
हा.
हा.
नाही नाही, आदिवासी समाज आपलं काय दबून राहतो.
नाही नाही, दबून नाही.
दबून राहतो त्यांना वाटत नको बाबा, गरीब लेकरं मागं हातावर कमवून खायचंय म्हणून दबून राहतो, नाहीतर काय दबवतो माणूस?
दबून राहिल्यामुळे मराठी लोक आपला फायदा
हा? पैशाच्या जोरावर उड्या मारित ती. आपल्याकडे पैसा नाही म्हणून आपण दबून राहतो. आपण जेव्हा लोकांच्या बांधावर जाऊ तेव्हा संध्याकाळची भाकर खाऊन काय यांचं
फाशी भेटली पाहिजे त्याला, आम्हाला तेवढंच एक मागणी आहे.
आम्हाला सरकारने त्याचा डायरेक्ट फाशी दिली पाहिजे.
नाही तर ते आमच्या ताब्यात म्हणा करा, आम्हाला अटक करायचं ना करा, मग त्याला ताब्यात द्या.
हे न्याय दिले पाहिजे
जाऊ द्या, द्या म्हणा एवढी टाकून, मग द्या आमच्या ताब्यात, काय काय व्हायचं ते आम्ही पाहू.
पुढे न्यायचं तिकडे नाही आम्हाला.
जाऊ द्या, काय हो द्या, आपला जीव गेला तसा आपण जीव घेऊ.
काय
सरकारला नाही काय करता आलं ना, आमचा जीव गेला आम्ही करू आता. जाऊ द्या, आमचा जीव पण जाऊ द्या, पण आम्ही माघार घेणार नाही.
आपण बाई एवढं परिवारामधून लोक मज्जा पाहते लांबून जावी माझी ती लहानी.
जर कोणी रात्री घडलं इथं यायला पाहिजे एखाद्या. यांच्या आख्यानु केस टाकायची सरपंच पोलीस पाटील आहे का, यांच्या आख्यानु केस टाकायची
आमच्या का काय झालंय का कसं झालंय का काय झालंय?
काय काय लोक आहे.
हा यायला नको कसं लोकांनी.
यांच्या आहे ना सरपंच आख्यानु यायची केस टाकून. हा या केस
राहतो, कोणी कुठं राहतो?
याच्या आहे ना हे आहे ना, यांच्या आख्यानु केस द्यायची.
विषय घेते नाही सरपंच, पोलीस पाटील काय विषय घेते नाही लाठीचा. एवढा राड झाला, एवढी बाई माणूस मेली तरी विचारायला कोणी आलं नाही.
उपसरपंच नाही, सरपंच नाही, कोणी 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 नाही.
आमचं किती वेळा फोन झालाय.
उपसरपंच नाही ना
परिस्थिती
सरपंचाचं काय कामच नाही इकडे यायचं.